नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची डाळ मखनी. महाराष्ट्रीयन पद्धतीची डाळ मखनी बनवण्यासाठी आपण अर्धा किलो ही काळी उडीद डाळ घेतलेली आहे, राजमा एक वाटी घेतलेला आहे, एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, बटर आहे, टोमॅटो, आलं, लसूण, फ्रेश क्रीम आहे, कस्तुरी मेथी, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली, ती आपण आधी थोडीशी पाकडून घेणार आहे. त्याच्यामध्ये जर कचरा असेल तर तो निघून जातो. कचरा नाही आहे काहीच. आता आपण ती स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायची. अशी चोळून चोळून धुवायची, म्हणजे आपली डाळ स्वच्छ होऊन जाईल. हे बघा, चोळून धुतल्यानंतर कसं काळं पाणी निघतंय. स्वच्छ धुवून घेतलेले, त्याच्यामध्येच आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, ती टाकून ती पण धुवून घेणार आहे. राजमा पण त्याच्यातच टाकायचा आहे आणि मग हे सर्व एकत्र करून स्वच्छ धुवायचे. आपली डाळ, राजमा आणि उडीद डाळ धुवून झालेली, आपण आता ती पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे. आपण या परातीमध्येच भिजत घालणार आहे. डाळ बुडेपर्यंत आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे, म्हणजे आपली डाळ पाच तासात पूर्ण छानपैकी भिजून तयार होईल. टोमॅटोची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण टोमॅटो धुवून घेऊया स्वच्छ. टोमॅटोची पेस्ट करण्यासाठी आपण टोमॅटो बारीक कापून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये अखंड टोमॅटो बारीक होणार नाही, आम्ही मिक्सरमध्येच करणार आहे, म्हणून त्याचे आता चार भाग करून घेऊ, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन त्याची पेस्ट तयार होईल. चला, चूल पेटलेली आहे, चुलीवर कुकर ठेवून घेऊ. कुकरमध्ये पाणी ओतून घेऊ. आपल्याला डाळ शिजत टाकायची आहे, त्याच्यासाठी आपण कुकरमध्ये दोन तांबे पाणी टाकून घेऊया. आपलं पाणी कोमट झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊ. आपली डाळ पाच ते सहा तास भिजलेली आहे. भिजत टाकलेली डाळ बुडून इथपर्यंत आपलं वरती पाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, लाल तिखट टाकायचं एक चमचा आणि एक चमचा मीठ टाकायचे.
आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. डाळ शिजेपर्यंत आपण आल्याचे तुकडे आणि लसूण टाकून खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून बघू डाळ शिजलेली आहे की नाही आपली. हे पहा, छानपैकी आपली डाळ शिजलेली आहे. हे पहा, मस्त शिजून आलेली आहे. आपला राजमा पण बघा मस्त शिजलेला आहे. चटका बसतोय हाताला. हे पहा, हे पहा, मस्त शिजली सर्व डाळ आपली. कढईमध्ये बटर टाकून घ्यायचे. आपलं बटर खाली लागू नये म्हणून थोडंसं तेल पण टाकायचे. कढई जास्त तापून द्यायची नाहीये. आपलं बटर वितळलेले, आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लाल तिखट दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा. हे छान परतून झालेलं आहे आपलं. आता आपण टोमॅटोची जी पेस्ट तयार केलेली ती टाकून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आपल्याला, त्याच्यातला कच्चेपणा दूर झाला पाहिजे. हे पहा, आपले मसाले छान परतून झालेले, तेल पण छान सुटलेले. आपण आता जी डाळ शिजवलेली ती टाकून घेऊ. हे पहा, अशी मस्तपैकी घोटून घ्यायची. बघा, कलर पण चेंज होत चाललाय डाळीचा. आपली डाळ आपण टाकून घेतलेली, आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचे, कारण आपल्याला ती जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं परत शिजून द्यायची चुलीवर. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे.
कस्तुरी मेथी पण टाकून घ्यायची. कस्तुरी मेथी आम्ही बारीक हातावर चोळून टाकलेली आहे म्हणून बारीक दिसते. आता ही वीस ते पंचवीस मिनटं आपण चुलीवर छानपैकी शिजून देऊ. हे बघा, आपली डाळ मखनी तयार झालेली आहे. वास पण छान येतोय. आपण पण ही रेसिपी करून बघा. आपण जितकं मंद आचेवर शिजवू तितकी त्याची चव अजून छान लागते. आपण नक्की ट्राय करून बघा. आता आम्ही बाउलमध्ये काढून घेतोय. आपली डाळ मखनी तयार झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये बटर टाकून घेऊ. बघा, आमची डाळ मखनीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.